आली लहर केला कहर या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत अशीच एक व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी त्यांच्या मनात आलं की पॉडकास्टमध्ये जाऊन कहरच करून टाकलेला आहे. अशीच एक व्यक्ती म्हणजे श्री the great सचिनजी छळगावकर सर. त्यांच्याशी आपण आता गप्पा मारू. तर सर, माझा पहिला प्रश्न आहे की तुम्ही ऍक्टिंगची सुरुवात केव्हापासून केली?
माझ्या बाबतीत झालं असं की मी खूप कमी वर्ष वयाचा असताना बऱ्याच गोष्टी केल्या आयुष्यात. जसं की तुम्ही रिसेंटली ऐकलं असेल, मी नवव्या वर्षीच गाडी चालवायला शिकलो, गाडी चालवायचो. त्याचप्रमाणे ॲक्टिंगला सुद्धा जेव्हा माझी सुरुवात झाली त्यावेळी तुम्हाला ऐकून धक्का बसेल की माझं वय किती होतं.
किती होतं सर?
मायनस तीन महिने.
मायनस तीन महिने? ते कसं?
ते झालं असं की माझी आई गरोदर होती आणि तिच्या सहाव्या महिन्यामध्ये जवळपास मी बोर झालो. मध्ये पोटात बसून काही जास्त काही काम नसतं, मग मी लाता मारून बोर झालो होतो. एक दिवशी मग मी ठरवलं की आपण काहीतरी वेगळं करू. मग मी काय केलं, हाताने मारायला लागलो. पण बाहेर सगळ्यांना असं वाटत होतं की लातानेच मारतोय.
अच्छा.
हां, आता मला सांगा, अभिनय यापेक्षा वेगळा काय असतो?
Oh, the misery. Everybody wants to be my enemy.